नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी पांढरी शुभ्र आणि कुरकुरीत होणारी कुरडई करून दाखवणार आहे. कुरडई पांढरी शुभ्र व्हावी यासाठी गहू किती दिवस भिजवायचे आणि कुरडई पांढरी शुभ्र व्हावी यासाठी काय करायचे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी इथं एक किलो जुना गहू घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तो एका पातेल्यामध्ये टाकते. पाणी घालून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. ते वरती जे असतं ते काढून टाकूया. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मी तो एका स्टीलच्या मोठ्या डब्यामध्ये टाकून घेते. गहू बुडेल एवढं पाणी घालून घेऊया. मोकळं झाकण ठेवून त्याचं रोज सकाळ संध्याकाळ पाणी बदलून घ्यायचं आहे. तर तिसऱ्या दिवसानंतर चौथ्या दिवशी मी तुम्हाला गहू दाखवणार आहे.
आज गहू भिजवलेले चार दिवस झालेले आहेत आणि बघू शकता गव्हाला असा फेस आलेला आहे. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे. आता मी एक पाणी तीन दिवस सकाळ संध्याकाळ रोज बदलत होते. आता चौथा दिवस आहे. आता हे पाणी मी वरचं काढून टाकते. आता या गव्हामधलं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि एकदा स्वच्छ पाणी घालून परत एकदा वरचं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता गहू छान भिजलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने त्याचा चीक बाहेर निघत आहे. आता आपल्याला हे गहू वाटून घ्यायचे आहेत. इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये हे गहू घालून घेऊया आणि थोडे थोडे करून वाटून घेऊया. गरज वाटल्यास थोडेसे पाणी घालून वाटायचं आहे, म्हणजे चीक व्यवस्थित निघतो. आता मी हे वाटून घेते. बघू शकता थोडंसं पाणी घालून मी अशा पद्धतीने गहू वाटून घेतलेले आहेत. मोठ्या घमेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वाटलेले गहू ओतून घेऊया. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व गहू वाटून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे चीक काढण्याचं मशीन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे गहू वाटून घेऊ शकता. चार बॅचमध्ये हे सर्व गहू वाटून झालेले आहेत. आता मी इथे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता हे गहू आपण अशा पद्धतीने हाताने असे मिक्स करून घेऊया आणि अशा हाताने पिळून घेऊया. हे काम हातानेच करायचं असतं, जेवढं होता होईल तेवढं असं घट्ट पिळून घ्यायचं आहे.
आता या पद्धतीने मी हे सर्व गहू असे पिळून घेते आणि लगेचच पाण्यात टाकायचं आहे. त्याला पाणी खूप लागतं, दोन तीन वेळा हे धुवून घ्यायचं आहे. जेवढे गहू हाताने काढता येतील तेवढे मी काढून घेतलेले आहेत. काही बाकीचं राहिलेलं पाणी आपण एका गाळणीने दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेऊया. आता हे पाणी मी एका गाळणीने दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेणार आहे. आता आपण हे पाणी असं गाळणीने गाळून घेऊया. अशा पद्धतीने गाळून घेऊया. असं दाबून दाबून गाळून घ्यायचं आहे. शकता एकदा पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता याच घमेल्यामध्ये मी अजून एकदा पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालते. आणि आता आपण हे चाळणीतला चोथा यामध्ये घालूया. आणि हे पातेल्यात जो चोथा काढून ठेवलेला होता तो सुद्धा यामध्ये घालूया. आणि आता पुन्हा एकदा हे पिळून घ्यायचं आहे. असं दोन तीन वेळा जोपर्यंत चीक निघतो आहे तोपर्यंत अशा पद्धतीने पाणी घालून पिळून घ्यायचं आहे. आता मी हे दुसऱ्यांदा पिळून घेत आहे. असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित छान चीक निघतो, गव्हामध्ये अजिबात चीक राहत नाही. आणि आता पुन्हा एकदा मी असं पिळून घेते आणि आता त्याच पातेल्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे जास्त भांडी भरत नाही. आता परत एकदा दुसऱ्यांदा मी हे चाळून घेतलेलं आहे. आता तिसऱ्यांदा हे पाणी मी गाळून घेतले आहे. तर चौथ्या वेळेस मी हे पाणी गाळून घेणार आहे. चार वेळा मी धुवून घेतलेलं आहे. असं चार ते पाच वेळा धुवून घ्यायचं आहे. आणि यामधला चीक संपूर्णपणे निघालेला आहे. चोथ्याची काही जण भाजी करतात किंवा यामध्ये मीठ मिरची घालून त्याचं वाळवण तयार करतात. चिकाचं पाणी मी घमेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, कारण मला डबा लागत होता, त्यामुळे मी आता हे ओतून घेतलेलं आहे. आता या डब्याला एक पातळ ओढणी बांधून घेते आणि आता आपल्याला यामधून हे चिकाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. आणि आता एखाद्या भांड्याने हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा चिकाचं गाळण निघतं, गाळणीने बारीक गाळलं जात नाही. बघू शकता असं हाताने थोडं थोडं हलवून हलवून चिक संपूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. चिक घट्ट असल्यामुळे एकदम ओतायचं नाही, नाहीतर ते खाली सांडू शकतं. थोडं थोडं असं ओतून गाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे पाणी सर्व मी गाळून घेणार आहे. बघू शकता ओढणीने सर्व चीक गाळून घेतलेला आहे. आणि आता वरती हा थोडासा चोथा राहिलेला आहे, तो आपण काढून घेऊया, असं पिळून घेऊया.
आणि आता यामध्ये एक छोटासा तुरटीचा खडा घालूया, असं हलवून घेऊया. आणि आता हा तुरटीचा खडा मी यामध्येच ठेवणार आहे. आता आपण याला झाकण लावून ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला याच्या कुरडया करायच्या आहेत. आज पाचवा दिवस आहे. आता मी तुम्हाला हा डब्यातला चीक उघडून दाखवते. बघू शकता त्याच्यावर असं पाणी वरती तरंगलेलं आहे, पाणी सगळं वरती आलेलं आहे आणि चीक खाली बसलेला आहे. आता आपल्याला हे पाणी सर्व ओतून घ्यायचं आहे. आता या घमेल्यामध्ये मी पाणी सर्व ओतून घेते. अगदी हळूहळू ओतायचं आहे, जास्त ढवळायचं नाही. बघू शकता या पद्धतीने हळूहळू यामधलं पाणी ओतून घ्यायचं आहे. जोपर्यंत चीक येत नाही तोपर्यंत ओतत राहायचं आहे. अगदी हळूहळू ओतायचं आहे. चीक पाण्याबरोबर येतो आहे असं वाटलं की लगेच पाणी ओतायचं बंद करायचं आहे. बघू शकता आता सर्व पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता किंवा ओतून देऊ शकता. डब्यामध्ये एवढा चीक तयार झालेला आहे. तुरटीचा खडा आता मी काढून टाकणार आहे. बघू शकता तुरटी घातल्यामुळे कुरड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. आणि आता हा चीक हाताने असा काढून घ्यायचा आहे. खूप चिकट असतो, घट्ट असतो, त्यामुळे अशा पद्धतीने असं हातानेच असं पातळ करून घ्यायचं आहे. असं हात घालून असंच हाताने पातळ करून घ्यायचं आहे, कारण हा चमच्याने वगैरे निघत नाही. तर या पद्धतीने मी असा हाताने काढून पातळ करून घेते. बघू शकता चिक अगदी पातळ करून घेतलेला आहे. आता आपण एखाद्या भांड्याने हा मोजून घेऊया. मी एका कुकरच्या भांड्यामध्ये चीक मोजून घेतलेला आहे. कुकरचा एक डब्बा गच्च भरलेला आहे. तर आपल्याला एवढंच पाणी उकळवायला ठेवायचं आहे. आता मी हा मोजून घेतलेला आहे. जेवढा चीक होता तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे. एक जाड बुडाचं पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये हे पाणी घालूया. आणि आता त्यामध्येच मी आणखी एक ग्लास पाणी मोजून घालते आहे. हे कशासाठी, कधी कधी चीक खूप दाटतो, त्यामुळे पाणी उकळवून बाजूला ठेवायचं आहे. आता ह्या पाण्याला चांगली खळखळा उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. ग्लासभर पाणी जास्त टाकलं होतं, ते मी बाजूला ओतून ठेवते.
आणि आता यामध्ये मी दोन पोहे खायचे चमचे मीठ घेतलेलं आहे, ते टाकूया. आता परत एकदा चांगली उकळी येऊन देऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम कमी करूया आणि एका हाताने हा चीक टाकायचा आहे आणि एका हाताने लाटण्याने असं थोडं थोडं चीक टाकून हटत राहायचं आहे. लाटणं अजिबात हा फिरवायचं बंद करायचं नाहीये. असं लाटणं हलवत राहायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठ होत नाही. असं दोन्ही हाताने पकडून चांगलं हटत राहायचं आहे. असं एखाद्या कपड्याने कोणाची तरी मदत घेऊन असं हलवत राहायचं आहे. असं चांगलं हटवून घ्यायचं आहे. आता हे मला थोडंसं जास्त दाटलेलं वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये उकळून घेतलेलं थोडंसं पाणी घालत आहे. आणि आता परत एकदा चांगलं हटवून घ्यायचं आहे. त्यासाठीच अगोदर थोडंसं पाणी उकळून बाजूला ठेवायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागणार आहे. बघू शकता कुठे गाठी न होता चीक छान हटून झालेला आहे. बघू शकता अशा कन्सिस्टन्सीचा चीक तयार झाला पाहिजे. कमी गॅसवरच हा चीक शिजवायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. आता याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. आता दोन मिनिट झालेली आहेत. आता आपण याचं झाकण काढून घेऊया. बघू शकता छान वाफ आलेली आहे. आता चीक शिजला आहे कसं ओळखायचं, तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन अशी एक गोळी करून बघायची आहे. बघू शकता छान चेंडूप्रमाणे तयार होत आहे. म्हणजे आता चीक छान शिजलेला आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चीक गार होणार नाही. तर मी गॅस बंद केलेला आहे. कुरड्या घालायचा साचा घेतलेला आहे, तर त्याची कुरड्याची थाळी घेतलेली आहे. तर थाळी सपाट बाजू सोऱ्याला अशी लावून घ्यायची, खड खरबुडी बाजू खाली लावायची आहे. असं थोडंसं पाण्याचा हात लावून साच्यामध्ये चीक भरून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून चीक भरून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे हात भाजत नाही. थोडीशी जागा रिकामी ठेवलेली आहे झाकण लावण्यासाठी. तर साच्याचं झाकण लावून घेऊया. आणि आता अशा पद्धतीने कुरड्या पाडून घ्यायच्या आहेत.
बघू शकता पन्नास साठ कुरडया झालेल्या आहेत. आता या कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तर आमच्याकडे थोड्या वेळाने ऊन येईल.
कुरडया कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. छान पांढऱ्या शुभ्र आणि काचेसारख्या कुरडया झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला या तळून दाखवते. एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कुरडई घालूया. बघू शकता छान दुप्पट कुरडई फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे. आता याच पद्धतीने मी काही कुरडया तळून घेणार आहे. बघू शकता कुरडया अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आता यातली एक कुरडई मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता, आवाज ऐकू शकता, छान कुरकुरीत अशी कुरडई झालेली आहे आणि खायला सुद्धा ही कुरडई खूपच छान लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.